ऐका रे आता.
नमस्कार, मी प्राध्यापक दिपक देशपांडे यांच्या हॅलो ताई याच्यात थोडीशी मिमिक्री करून दाखवतो तुम्हाला. पूर्वीच्या काळी कॉईन बॉक्सवर फोन लावायचे, एक रुपयाचा कॉईन टाकायचा आणि बोलायचे.
हो ताई.
त्यातला एक ताईचा भाऊ कॉईन बॉक्सवरती कॉईन टाकतो आणि ताईला बोलायला सुरू करतो. हॅलो ताई. हा ताई, मी बोलतो का? हा ताई, काय झालं? पिंकी जेवी ना? जेव्हा म्हणून सांग तिला, मामाचं नाव सांग, जेवते तिने. हा हा ताई, हा ताई, असं काहीतरी सिरियस मॅटर सुरू झाला त्यांच्यात.
हा ताई.
हा ताई, बार ताई, घाम आला कपाळाला, ह्याला दरदरून घाम आला. हा ताई, असं ताई, बर ताई, घाबरू नको ताई, टेन्शन घेऊ नको तो, मी बोलतो भाऊजीशी. भांडलीस हा? कशाला भांडलीस हा? अक्कल आहे की नाही तुला? गप ठेव आता, मी बोलतो भाऊजीशी. संध्याकाळी नेऊन बसवतो सगळं, मी माझं मी बघून घेतो. तू गप आता. हा ठेवू फोन आता.
केव्हाचा आवाज कर का ताई.
अगं फोन तू मी केलाय, तू ठेवायचं असतं, ठेवू. धन्यवाद.